तर तुमचं काय म्हणणं आहे, प्रशासनाला काय म्हणणार तुम्ही?
माझं म्हणणं एवढंच आहे की जेवढे इच्छुक नगरसेवक असतात, उमेदवार असतात, ते त्यांच्या स्वतःच्या दरवाजासमोर एवढी घाण ठेवतील का? ठेवली तर किती दिवस ठेवतात? त्यांच्या घरामध्ये पाना पाण्याची कमी होते का? त्यांच्या जे पण ते कुठल्याही कास्टचे असो, त्यांच्या मंदिरा शेजारी, मस्जिद शेजारी, चर्च शेजारी एवढी घाण त्यांना दिसते का? आज माझं लहानपण इथं निघलं, मी लहानपणापासून बघतोय आमच्या वस्तीला वीस ते पंचवीस वर्ष होत आले. एवढ्या वर्षाकालीन सतराशे साठ उमेदवार इथं येऊन जातात. नगरसेवकचं इलेक्शन होतपर्यंत आम्हाला गोड बोलून जातात की हे मी करून देतो, हे ते मी करून देतो. सगळे आज दाखवून निघून जातात. त्यानंतर जे हारले ते दुसऱ्यांदा कवा तोंड दाखवत नाही आणि जे ज्यांना इच्छुक असतात की आम्ही जिंकून येणार आहे ते परत येते तिथं पाया पडत. मग त्यापेक्षा पहिलं आमचं काम करून द्या, नाहीतर इथं येऊ नका, इथं पाय नका ठेवू. तुमचा दम असेल तर करून द्या, नसेल तर नका येऊ.
तर म्हणजे तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं असं आहे की या वेळेस तुम्ही बदल घडवण्याचा प्रयत्न करणार, जे तुमच्याकडे येणार
बदल घडव बदल त्यांना घडवावाच लागणार, नाहीतर मग इथं तोंड नका दाखवू.
जे तुमच्याकडे येणार पहिले त्याला तुम्ही प्रश्न सांगणार की आमची ही अडचण आहे, ते सोडून द्या, मग आम्ही तुम्हाला.
हो, एका नगरसेवकाला गेलं, आता मी नाव नाही घेत कोणाचं, सगळ्यांचं नाव मला माहिती आहे. ह्याच्याकडे गेलं हे माझ्या निधीमध्ये नव्हतं, नाहीतर दुसऱ्याकडे गेलं हे माझ्या निधीमध्ये होतं, मी एवढं काम करून गेलो. नारळ ह्या वर्षी फोडतात, पुढच्या इलेक्शनला इथं तोंड दाखवतात. दोन वर्षा पहिला मी आणलं होतं एका नगरसेवकाला, इथं नारळ फोडून उद्घाटन करून गेला, आजपर्यंत त्यानं तोंड नाही दाखवलं. आमची माणसं इथं दुनियाची ट्रॅफिक होती रस्त्यामध्ये, एक तासापूर्वी अगर त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं ना, दोन तास लागतात इथून बाहेर पडायला. तोवर जिंका जो जगणार असेल तो मरून जातो. मग ते त्याचा जिम्मेदार कोण राहणार? नागरिक. तुम्ही वोट मागायला बरोबर येता, मग आम्हाला त्या सपोर्ट पाहिजे ना त्यांच्याकडून, बरोबर ना? सपोर्ट पाहिजे. पाण्यामध्ये आमच्या गोवाचा वास येतो, ते आम्ही कुणाला सांगायचं? तुम्ही गोवाचं पाणी पिता का?
म्हणजे हे प्रश्न पूर्ण प्रशासनासाठी तुम्ही सांगताय.
प्रशासनासाठीच आहे. जेवढे इथं उमेदवार येतात ना वोट मागायला त्यांच्यासाठी आहे. कुणाला वाईट वाटलं तर इम्रान शेख नाव आहे माझं, डायरेक्ट कॉल करा मला.
चालेल. स्थानिक नागरिकांची जे अडचण होती ते आपल्या समोर मांडली आहे.